चंद्रपुरात चांदा परकोट किल्ल्याची सुरेख प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. C48 दगडापासून संजय सब्बनवार या ज्येष्ठ कलावंतांनी ही प्रतिकृती तयार केली आहे. 2 वर्ष राबून तयार केलेल्या प्रतिकृती प्रदर्शनीला मोठा प्रतिसाद लाभतो आहे. ब्लॅक गोल्ड सिटी नावाने प्रसिद्ध असलेल्या चंद्रपूरला 500 वर्ष जुना ऐतिहासिक गोंडकालीन वारसा लाभला आहे. राणी हिराई यांच्या कालखंडात तयार करण्यात आलेल्या मैदानी परकोटाला 11 किलोमीटरच्या व्यासात स्थापित करण्यात आले आहे. यामध्ये मुख्यतः 4 दरवाजे, 5 खिडक्या, 39 बुरुज आणि शोभिवंत मिनार आदींचा समावेश आहे. या किल्ल्याची छोटेखानी प्रतिकृती तयार करून चंद्रपूरच्या वैभवशाली इतिहासाची माहिती लोकांना व्हावी याकरिता सब्बनवार यांनी हा छोटासा प्रयत्न केला आहे.
मी हा किल्ला याकरिता बनवला, मी याच्यापूर्वी चंद्रपूरचा किल्ला बघितलेला होता, त्याची डिझाईन मला खूप आवडली आणि माझी मुलगी कॉलेजकरिता आणलेला C4X या नावाच्या दगडापासून तिने कलाकृती केलेली होती. यापूर्वी कॉलेजच्या प्रोजेक्ट करिता आणलं होतं. त्यावरून मला कल्पना सुचली की आपणही असं या दगडापासून बनवू शकतो, म्हणून मी या किल्ला बनवण्यास सुरुवात केली. लोकांना माहिती व्हावी, याच्यापासून लोकांना, लहान मुलांना माहिती मिळावी, हा माझा या मागचा मुख्य उद्देश होता. त्याकरिता मी हे बनवण्यास सुरुवात केली आणि पूर्ण केला. याला बनवण्याकरिता मला 2 वर्ष लागलेले आहेत. कोरोना काळापर्यंत मी हे पूर्ण केलं. कोरोनाच्या आधीपासून सुरुवात केली होती आणि कोरोनामध्ये हे पूर्ण झालेलं आहे.